आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा सिटी 60 मधून. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं उद्या बिगुल वाजणार. उद्या घाटकोपरमध्ये राष्ट्रवादीचा संकल्प शिबिर कार्यक्रमाला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील राहणार उपस्थित. 5 आंतरराष्ट्रीय विद्यापीठांना महाराष्ट्रामध्ये कॅम्पस स्थापन करण्यासाठी लेटर ऑफ इंटेंट. विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण राज्यातच घेता येणार. नवी मुंबईतच सुरू होणार विद्यापीठांच्या शाखा. नीट UG 2025चा निकाल जाहीर. राजस्थानचा महेश कुमार 720 पैकी 686 मार्क्स मिळवून टॉपर, तर तिसरा रँक मिळवत क्रिशांक गांधी महाराष्ट्राचा टॉपर. कर्नाटक परिवहन महामंडळाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाअंतर्गत देखील 5 प्रादेशिक विभागांची निर्मिती. नियोजन आणि समन्वयासाठी महामंडळाचं काम मुंबई, नाशिक, नागपूर, पुणे आणि अमरावती विभागातून चालणार. नाशिकमध्ये लिहिता वाचता आलं तरच रिक्षेचा परवाना मिळणार. प्रादेशिक परिवहन विभागानं 145 रिक्षा चालकांना अपात्र ठरवलं. विक्रोळी पुलावरून भाजप आणि शिंदेमध्ये श्रेयवादाची लढाई. मुख्यमंत्र्यांनी या पुलाचं उद्घाटन होणार नाही असं सांगितलं असतानाही सकाळी शिंदेंच्या सेनेकडून पुलाचं उद्घाटन, तर दुपारी भाजप आणि ठाकरेंच्या सेनेकडून पुलाचं एकत्र उद्घाटन. विक्रोळी पुलाचं ठाकरेंच्या सेनेचे आमदार सुनील राऊतांच्या हस्ते उद्घाटन. एकाच पुलाचं भाजप, शिंदेंची सेना आणि ठाकरेंच्या सेनेकडूनही उद्घाटन. विक्रोळी पुलाच्या उद्घाटनावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रेयासाठी बॅनरबाजी. महायुतीमधील दोन पक्षांचा वाद चव्हाट्यावर. विक्रोळीच्या पुलाला बाबासाहेबांचं नाव द्या, भीम आर्मीची मागणी. शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू असताना आता भीम आर्मीची देखील एंट्री. नाशिकच्या वाहतूक कोंडीवरून छगन भुजबळ अधिकाऱ्यांवर संतापले. अधिकाऱ्यांना हॉटेलमध्ये जाण्यास वेळ आहे, माझ्या पाहणीला यायला वेळ नाही, भुजबळांनी अधिकाऱ्यांना खडसावलं. वाहतूक कोंडीवरून भुजबळांनी खडसावताच नाशिक पोलीस ॲक्शन मोडवर. द्वारका चौकातील अनधिकृत फेरीवाले, फळ विक्रेते, रिक्षा, टॅक्सींना पोलिसांनी हटवलं. नाशिकच्या द्वारका परिसरात सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम. द्वारका परिसरातील वाहतूक कोंडीची समस्या ही कमी होणार. वाहतूक विभागाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना खडसावलं. 2 दिवसात मेट्रोच्या परिसरातला राडारोडा काढला नाही तर दंड ठोठावणार. पुणे शहरात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी पुणे पोलिसांकडून PPT नावाचं नवीन ॲप लॉन्च. या ॲपद्वारे पुणेकर थेट पोलिसांकडे तक्रार करू शकणार. मध्य रेल्वे मार्गावर उद्या CSMT ते विद्याविहार अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक. विविध अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी सकाळी 10:55 ते दुपारी 3:55 मेगा ब्लॉक.